महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आई तुळजाभवानी छत्रपती शिवाजी महाराज, मराठी मनाचे मानबिंदू वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, तुकोबारायांचे गुरु चैतन्य महाराजांच्या प्रती नतमस्तक होतो. ज्या नामदार शाबीरभाईंनी घाटाच्या वरती शिवसेनेचं रोपटं लावलं, वाढवलं, बहरवलं ते नामदार शाबीरभाई शेख यांना देखील विनम्र अभिवादन करतो. आज शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीचे उमेदवार विद्यमान खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले शेतकऱ्यांचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, मी तर जुंद्री भाषेत म्हणेल की राजकारणातलं मुरलीलं लोणचं आणि आपल्या सगळ्यांचे कैवारी आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांचं शिवजन्मभूमीमध्ये मनापासून स्वागत करतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय डॉक्टर अमोलजी कोल्हे, आदरणीय अशोक बापू पवार, बाळासाहेबजी दांगट, ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं ते आदरणीय ढमढेरे साहेब, आदरणीय अशोक बापू पवार, देवदत्तजी निकम, बबनरावजी थोरात, सुरेशभाऊ भोर, खरं तर खूप सारी मांदियाळी व्यासपीठावरती उपस्थित आहे. महिला आघाडीच्या आमच्या सर्व भगिनी वर्ग, युवा सेना, युवा आघाडी उपस्थित असलेले सर्व शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो, खरं तर थोडा प्रोटोकॉल भाऊंच्या नंतर मी बोलणं थोडंसं चुकीचं आहे, पण मला शिवसैनिकांना आव्हान करायचं आहे. आम्ही सगळ्यांनी अनेकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या या शिवजन्मभूमीमध्ये शिवसेनेचं काम करत असताना वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार यांचे फोटो पाहिलेले आहेत. शरदचंद्रजी पवार साहेबांचा गालगुच्चा धरतानाचा बाळासाहेबांचा फोटो आजही आमच्या हृदयात कायम दिसतो. त्याचं कारण असं आहे, राजकारणामध्ये राजकारणाच्या ठिकाणी राजकारण, पण मैत्री कशी करावी हे महाराष्ट्राला दाखवून देणारे एकमेव उदाहरण म्हणजे बाळासाहेब ठाकरे आणि शरदचंद्रजी पवार आहे. आणि हाच सह्याद्री बाळासाहेबांच्या नंतर आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्यासारखा सह्याद्रीसारखा आदरणीय पवार साहेब उभे आहेत. मला फारसं बोलायचं नाही. डॉक्टर कोल्हे साहेबांनी 5 वर्षामध्ये काय केलंय हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. वारंवार त्या गोष्टीवरती आपल्याला सांगायचं नाही. पण साहेब, या तालुक्यामध्ये आदरणीय दांगट साहेब आमचे 10 वर्ष आमदार साहेब म्हणून राहिलेत. भाऊ, तुम्ही मागाशी सांगितलं की ते मागच्या वेळेला सांगायचे की शिवाजी आढळरावांना मतदान करू नका, हे झालं बाहेरचं, पण आतली गोष्ट मला माहिती आहे, कारण त्याचा साक्षीदार मी होतो. हे महत्वाचं आहे. त्यांनी कधीही प्रामाणिकपणानं उमेदवाराचं काम केलेलं नाही, कायम त्यांनी मदत केली. आज त्यांना ती संधी मिळाली. शेवटी हा निसर्गाचा नियम आहे, तुम्ही जे पेरलं तेच उगवणार आहे. मी आदरणीय कोल्हे साहेब तुम्हाला सांगतो, ज्या पद्धतीने संसदेमध्ये तुम्ही काम केलंय, ज्या पद्धतीने शेतकऱ्यांचे पोटतिडकीनं प्रश्न मांडलेले आहेत, मला वाटतं पवार साहेबांच्या नंतर सुप्रियाताई सुळे ओमराजे निंबाळकर आणि आदरणीय कोल्हे साहेब यांनीच फक्त शेतकऱ्यांचे प्रश्न हे महाराष्ट्राच्या माध्यमातून संसदेमध्ये मांडलेले आहेत. हा तालुका शिवसेनेला मानणार आहे, वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना मानणार आहे, आदरणीय उद्धवजींचे विचार, आदित्यजींचे विचार पुढे घेऊन जाणारा हा तालुका आहे. खरं तर मला माझ्या शिवसैनिकांना आव्हान करायचं आहे, आपल्याला चुकीच्या पद्धतीने निरोप दिले जातात, चुकीचं काही सांगितलं जात आहे. कुणीतरी म्हणलं होतं बदला घ्यायचा आहे, बदला त्यांना नाही घ्यायचा, बदला शिवसैनिकांना आपल्याला घ्यायचा आहे. 20 वर्ष ज्यांच्या पालख्या वाहिल्या त्यांनी आज आपल्या सोबत गद्दारी केलेली आहे, म्हणून आपल्याला बदला घ्यायचा आहे. शिवसैनिकांना माझी तुम्हाला विनंती आहे, एकही मत आपलं कुठं वाया जाता कामा नये. या तालुक्यामधून मागच्या वेळेला जितकं लीड कोल्हे साहेबांना दिलं होतं पवार साहेब, त्याच्या 3 पट लीड द्यायची जबाबदारी आज काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षाची आहे. मला आपल्याला विनंती करायची आहे, ज्यावेळेला शेतकऱ्यांच्या कांद्यासाठी निर्यात बंदी केली त्यावेळेला रस्त्यावर कोण उतरलं होतं? शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, अमोल कोल्हे साहेब, सत्यशील दादा, काँग्रेस, आपण सगळे उतरलो होतो. कुठं होती ती मंडळी? आज काही मंडळी सांगतात विकासाकरता आम्ही हे केलं ते केलं. आजपर्यंत तुम्हीच होता ना, आता कुणाचा विकास करायचा आहे? तुमचा तर झाला, जनतेचा काय विकास करता? साहेब, आदरणीय अजितदादा पवारांनी सांगितलं की 1000 कोटीचा जिल्हा नियोजनला निधी आणला. या तालुक्यातला कांदा, या जिल्ह्यातला कांदा, माझं मत असं आहे किंवा माझं गणित असं आहे, पुणे जिल्ह्यामध्ये निर्यात बंदीमुळे शेतकऱ्याचं जितकं नुकसान झालंय ते नुकसान कमीत कमी ते 10 ते 15 हजार कोटीपेक्षा जास्त नुकसान आहे. तुमचे 1000 कोटी म्हणजे दर्यामे खसखस आहे. शिवसैनिकांनो एक ध्यानात ठेवा, आपलं सगळ्यात जास्त नुकसान जर कोणी केलं असेल तर या मोदी सरकारने आणि भाजपने केलंय. आपल्या शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवण्याचं काम भाजपच्या सरकारने केलंय. ही लढाई केवळ अमोल कोल्ह्यांची नाही, पवार साहेबांची नाही, उद्धव साहेबांची नाही, आपल्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. दुधाची काय परिस्थिती, कांद्याची काय परिस्थिती, द्राक्षाची काय परिस्थिती, शेतकऱ्यांच्या शेतमालाची काय परिस्थिती आहे, आपल्या जीवन मरणाचा प्रश्न आपल्या पुढे आहे. म्हणून माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये चुकून देखील एकही मत कुठं जाता कामा नये. मगाशी आमचे लवांडे साहेबांनी सांगितलं, हा मंत्र जिथं रामकृष्ण हरी मंत्र तुकोबारायांना त्यांच्या गुरूंनी दिला त्याच भूमीमध्ये आज ही सभा होते आणि त्याच भूमीतून आपल्याला परत एकदा त्या मंत्राची जपणूक करायची आहे. रामकृष्ण हरी आणि रामकृष्ण हरी. आणि मी अधिक बोलून आपला वेळ घेणार नाही साहेब. मी तुम्हाला एकच खात्री देतो, शिवसैनिक भडवा नाही कडवा आहे कडवा. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये एक एक मत वेचून वेचून तो आणणार आणि डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांना सर्वाधिक मताधिक्याने निवडून दिल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचा शब्द आदरणीय बाळासाहेब दांगट असतील, आमचे सर्व पदाधिकारी असतील, या साऱ्यांच्या वतीने देतो. आपण सगळेजण आलात, आपलं स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरुदेव.